वाशिम जिल्ह्यातील Karanja Lad येथे 11 सप्टेंबर रोजी भव्य कावड यात्रा संपन्न झाली. ही कावड यात्रा कारंजा येथून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या इंझोरी येथील अडाण नदीवरून सर्व कावड मंडळाकडून 10 सप्टेंबरच्या रात्री आपल्या कावडी भरण्यात आल्या व मध्यरात्रीच सर्व कावड मंडळाने आपापल्या कावडी घेऊन कारंजा लाडकडे प्रस्थान केले. सोमवार 11 सप्टेंबर रोजी कारंजा येथील झाशी राणी चौक बायपास मार्गे 11 वाजता कावड शोभायात्रा कारंजा शहरात दाखल झाली. नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, टिळक चौक मार्गे दत्त मंदिर चौक, रामासावजी चौक, गुरुमंदिर चौक मार्गे श्री सिद्धेश्वर संस्थान येथे ही कावड यात्रा संपन्न झाली. या कावड यात्रेमध्ये एकूण 7 कावड मंडळी सहभागी झाले होते. प्रत्येक मंडळांनी आपापल्या कावडीवर वेगवेगळ्या प्रकारचे देखावे व देवाधिदेव महादेवाच्या प्रतिकृती तयार केल्या होत्या. मानाची कावड म्हणून प्रसिद्ध असलेले श्री सिद्धेश्वर कावड मंडळ हे शोभायात्रेमध्ये प्रथम स्थानी होते. सिद्धेश्वर कावड मंडळाकडून टिळक चौक येथील नर्मदेश्वर महादेव यांच्यावर जलाभिषेक करण्यात आला. तसेच विश्व हिंदू परिषद कावड मंडळाकडून सुद्धा नर्मदेश्वर महादेवास जलाभिषेक करण्यात आला. यावेळी विश्व हिंदू परिषद प्रमुख मंगेश कडेल, शिवसेना शहर प्रमुख गणेश बाबरे, भाजपा उपाध्यक्ष कुणाल महाजन, नगरसेवक नितीन गडवाले, समाजसेवक राम देशमुख, अक्षय जगताप यांची उपस्थिती होती. शोभायात्रेमध्ये प्रत्येक कावड मंडळाकडून डीजे साऊंड व ढोल ताशा पथक लावण्यात आले होते. ही शोभायात्रा सायंकाळी 8 वाजताच्या दरम्यान श्री सिद्धेश्वर संस्थान येथे संपन्न झाली व सर्व कावड मंडळाकडून श्री सिद्धेश्वरास जलाभिषेक करण्यात आला. शोभायात्रेदरम्यान शांतता व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी कारंजा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी चोख बंदोबस्त लावला होता. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.